श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या स्वामी भक्ती निरंतर या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत स्वामी समर्थ महाराजांची मानसपूजा कशी करायची, ज्यामुळे तुमच्यावर त्यांची अपार कृपा होईल. म्हणतात ना, अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ असा नामोच्चार केला तरी एक विश्वास, चैतन्य आणि आनंद मिळतो, असा अनेकांचा अनुभव आहे. दत्तगुरूंचा अवतार असलेले स्वामी समर्थ महाराजांची कोट्यावधी घरामध्ये नित्यनियमाने पूजा, नामस्मरण केले जाते. अनेक ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांचे मठ आहेत. या स्वामींच्या मठात जाऊन हजारो भाविक दर्शन घेतात. स्वामी समर्थ महाराजांसमोर नतमस्तक होतात. अशक्य ही शक्य करतील स्वामी अशी भाविकांची श्रद्धा आहे. प्रत्यक्ष मठात जाणे, स्वामींचे नित्यनियमाने पूजन करणे शक्य नसेल तर काळजी करू नये, स्वामी समर्थ महाराजांची मानसपूजा करावी असे म्हटले जाते. मानसपूजा म्हणजे नेमकं काय? तर मानसपूजा म्हणजे मनातल्या मनात केलेली पूजा. अशा मानसपूजेसाठी मूर्ती, प्रतिमा, चित्र पाहिजे असं काही नाही. आपल्या इष्टदेवतांचे स्वरूप आपल्या मनपटलावर आणून त्याची मानसिक अर्चना करणे म्हणजे मानसपूजा. अशी पूजा करणे सोपे नाही. त्यात नुसती शब्दांचे उच्चारण करायचे नसते, तर मनाची पूर्ण एकाग्रता साधून पूजा करायची असे सांगितले जाते. मानसपूजा म्हणजे काय? तर बाह्य कर्मकांडांचे उपचार न करता मनानेच सर्व समर्पणयुक्त केलेली देवतेची पूजा. शिव मानसपूजा किंवा देवी मानसपूजा प्रचलित आणि प्रसिद्ध आहे. तसेच ही स्वामी मानसपूजा. कोट्यावधी घरांमध्ये दररोज आपापल्या आराध्य दैवतांची देवपूजा केली जाते. आजच्या धकाधकीच्या आणि बिझी शेड्यूलमुळे अनेकदा घाईघाईत पूजा उरकली जाते. अनेकदा नैमित्तिक कामाचा भाग म्हणून ती एक औपचारिकता झालेली असते. अनेकदा पूजा म्हणजे कोरडे उपचार होतात. वेळेअभावी किंवा इतर काही कारणाने जेथे बाह्यकर्म पूजा करणे जमत नाही, अशावेळी या दोघांमधील सुवर्णमध्य साधणारी साधना म्हणजे मानसपूजा, जेथे तुम्हाला बाह्यपूजा उपचार केल्याचे मानसिक समाधानही मिळते आणि मनाची सात्विक बैठक सिद्ध होऊन भगवंताशी अनुसंधान राखण्यास मदतही होते. सगुण आराधनेने समाधान आणि त्याचवेळी निर्गुणाकडे होणारी वाटचाल याचा एकत्रित आनंद देणारी उपासना म्हणजे मानसपूजा.
परमेश्वराप्रती संपूर्ण समर्पण भाव ठेवून केलेली ही मानसपूजाच परमेश्वराला अपेक्षित असते. प्रथम ध्यान श्लोकाने स्वामी समर्थ महाराजांचे स्वरूप मनात स्थिर करावे. श्री स्वामी समर्थ मानसपूजा. श्री गणेशाय नमः. नमो स्वामी राजम दत्तावतारम श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपम ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमस्ते. हे स्वामी दत्तात्रया, हे कृपाळा, मला ध्यानमूर्ती दिसू दे डोळा. कुठे माय माझी म्हणे बाळ जैसा, समर्था तुम्हा विन हो जीव तैसा. स्वामी समर्था तुम्ही स्मृतगामी, हृदयासनी या बसा. प्रार्थितो मी. पूजेचे यथासांग साहित्य केले, मखरात स्वामी गुरु बैसविले. महाशक्ती जेथे उभ्या ठाकताती, जिथे सर्व सिद्धी पदी लोळताती, असे सर्व सामर्थ्य तो हा समर्थ परब्रह्म साक्षात गुरुदेव दत्त. सुवर्ण ताटी महारत्न ज्योती, ओवाळोनी अक्षदा लावू मोती. शुभारंभ ऐसा करुनी पूजेला, चरणावरी ठेवूया मस्तकाला. हा अर्घ्य अभिषेक स्वीकारी माझा, तुझी पाद्य पूजा करी बाळ तुझा. प्रणिपात साष्टांग शरणागताचा, तुम्ही वाहिला भार या जीवनाचा. ही ब्रह्मपूजा महाविष्णुपूजा, शिवशंकराची असे शक्तिपूजा. दही दूध शुद्धोदकाने तयाला, पंचामृती स्नान घालू प्रभूला. वीणा तुताऱ्या किती वाजताती, शंखादी वाद्य पहा गर्जताती. म्हणती नगारे गुरुदेव दत्त, श्री दत्त जय दत्त स्वामी समर्थ. प्रत्यक्ष गंगा जलकुंभी आली, श्री दत्त स्वामी सिया स्नान घाली. महासिद्ध आले पदतीर्थ घ्याया, महिमा तयांचा कळता जगाया. मी धन्य झालो हे तीर्थ घेता, घडू दे पूजा ही यथासांग आता. अजानबाहू भव्य कांती सतेज, नसे मानवी देहा हा स्वामीराज. प्रत्यक्ष श्री सद्गुरू दत्तराज. तया घालूया रेशमी वस्त्र साज, सुगंधित भाळी टिळा रेखियेला. शिरी हा जरीटोप शोभे तयाला, वक्षस्थळी लाविला चंदनाचा. सुवास तो वाढवी भावसाचा. शिरी वाहूया बिल्व तुलसी दलाते, गुलाब जाई जुई अत्तराते. गंधाक्षदा वाहुनिया पदाला, ही अर्पुया जीवन पुष्पमाला. चरणी करांनी मिठी मारू देई, म्हणे लेकरांसी सांभाळ आई.
इथे लावूया केशर कस्तुरीचा, सुगंधित हा धूप नाना प्रतीचा. पुष्पांजली ही तुम्हा अर्पियली, गगनातुनी पुष्पवृष्टी जहाली. करुणावतारी अवधूत कीर्ती, दयेची कृपेची जशी शुद्ध मूर्ती. प्रभा फाकली शक्तीच्या मंडलांची, अशी दिव्यता स्वामी योगेश्वरांची. हृदय मंदिराची ही स्नेहज्योती, मला दाखवी स्वामींची योगमूर्ती. करू आरती आर्तभावे प्रभूची, गुरुदेव स्वामी दत्तात्रयांची. पंचारती ही असे पंचपान, ओवाळूनी ठेवू चरणावरून. निघेना पुढे शब्द बोलू मी तोही, मणीचे तुम्ही जाणता सर्व काही. हे स्वामी राजा बसा भोजनाला, हा पंचपक्वान्न नैवेद्य केला. पुरणाची पोळी तुम्हा आवडीची, लाडू करंजी असेही खव्याची. डाळिंब द्राक्ष फळे आणि मेवा, हे केशरी दूध घ्या स्वामी देवा. पुढे हात केला या लेकराने, प्रसाद द्यावा आपुल्या कराने. तांबूल घ्यावा स्वामी समर्था, चरणाची सेवा करू द्यावी आता. प्रसन्नतेतून मागू मी काय, हृदयी ठेव माते तुझे दोन्ही पाय. सर्वस्व हा जीव चरणीच ठेवू, दुजी दक्षिणा मी तुम्हा काय देऊ. नको दूर लोटू आपल्या मुलासी, कृपाछत्र तुमचेच या बालकासी. धरू दे आता घट्ट तुझ्या पदाला, पदी ठेवू दे शिर शरणागताला. हृदयी भाव यावे असे तळमळीचे करी, पूर्ण कल्याण जे या जीवाचे. तुझे बाळ पाही तुझी वाट देवा, नका वेळ लावू कृपाहस्त ठेवा. मनी पूजनाची असे दिव्य ठेव, वसो माझिया अंतरी स्वामी देव. श्री दत्तार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.